काम केलं नाही केलं हा तिथला तिथला विषय, पण स्थानिक नगर याच्यासाठी पाहिजे की ज्यावेळी आमच्या इकडे स्थानिक नगरसेवक होते तर आम्हाला रात्री जरी आम्ही त्यांना उठवलं तर ते उठायचे. हा, त्यानंतर आता आम्हाला स्थानिक नगरसेवक दिलाच नाही, दोन नगरसेवक रामनगरचे दिले. हा, त्यानंतर एक नगरसेवक तिकडचा दिला. लोकांनी मतदान करताना चार जणांना केलं. नगरसेवक म्हणून चार जणांनी वार्डात फिरायला पाहिजे. वाटून दिलेले अ ब ड क असं करून न करता त्यांनी वाटून घेतलंय. इलेक्शनला करताना माणसांनी मतं किती केली? चार केली ना. फिरताना चार जणांनी फिरायचं. इच्छुक म्हणून सगळेजण फिरतायत ना, काम करताना सगळ्या जणांनी यायचं, असा विषय होता. आणि स्थानिक का? स्थानिक याच्यासाठी की आम्ही काही आमचे प्रॉब्लेम असू दे, याच्या आधी जे स्थानिक होते ते आमच्या रात्री 12ला जरी, वैयक्तिक वाद सगळ्यांचे असतील मॅडम, काय, पण एक फोन आणि एक दरवाजा जरी ठोकला तरी ते आमच्यासाठी उपस्थित होते. काय, ते महत्वाचं आहे. म्हणून स्थानिक नेतृत्व आम्हाला पाहिजे. काय, एकाच ठिकाणावरून दोन दोन जण तुम्ही मिळून द्या ना. 58,000चा वार्ड आहे, काय 58,000च्या वार्डमध्ये तुम्हाला मधला माणूस भेटतच नाही. कितीतरी कार्यकर्ते चांगले आहेत. शिंदे साहेबांना एकच सांगणं आहे मला की तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही देताना इकडे सर्वांचा विचार करून तुम्ही कॅन्डिडेट द्या. काय, तुम्ही आज पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत, पण वागळे विभागासाठी तुम्ही विशेष लक्ष द्या. काय, तुम्हाला मतं पडणार आहेत, डोळे झाकून पडणार आहे या विचाराने नका, की तुम्ही स्पेशल लक्ष द्या या ठिकाणी आणि स्थानिक माणूस द्या. आणि तेच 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 रिपीट नका करू. त्यांना विश्वास बसलाय की आपल्यालाच रिपीट होणार आहे, रिपीट करू नका तुम्ही. काय, चेंजेस करू द्या. काय, आणि स्थानिक द्या आम्हाला, कुठल्याही पक्षाचा द्या पण स्थानिक द्या आम्हाला.
नेमका काय गैरसोय होत आहे?
गैरसोयी काय माहितीये का, इथं ना कार्यकर्ता लेवलला सॉल्व्ह होतात मॅडम कामं. काय, इथं नगरसेवक लेवलला नाही, शिंदे साहेबांपर्यंत या वार्डातनं कंप्लेंट जातात. काय, त्यामुळे शिंदे साहेबांपर्यंत आम्हाला जायचं नाही, पण स्थानिक लेवलला आम्हाला जर दिलं तर आमचे प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह होतात. काय.
नमस्कार, मी सौ सुमन श्रीरंग भोलन. मी ITI Junegaon इथे राहते. गेल्या 7 ते 8 वर्षामध्ये इथे आमच्या एरियामध्ये खूप काही म्हणजे समस्या आहेत, पण जे जे कोणी आहेत नगरसेवक वगैरे किंवा नगरसेविका, ते इथे 5-6 वर्षामध्ये काही म्हणजे काही गोष्टी आपल्या समस्या असतील त्यासाठी इथे कोणीही येत नाही आहे. त्यासाठी आम्हाला आता आमच्या सर्व समस्यांच्या परिवर्तनासाठी आम्हाला नवा चेहरा, एक नवा चेहरा की जो सातत्याने सातत्याने प्रत्येक वेळेला आमच्या अगदी अर्ध्या रात्रीला सुद्धा आम्हाला जरूरत असेल त्यावेळेस त्यांनी आमच्यासाठी धावून आले पाहिजे, असा आम्हाला चेहरा पाहिजे. जास्त समस्या इथे आमच्या बाथरूम आहे, त्या बाथरूममध्ये लेडीज आणि जेंट्स हे दोन्ही वरती खाली असल्यामुळे लेडीजला संध्याकाळी जाण्याचे भरपूरच प्रॉब्लेम होतात. त्याच्यामध्ये बरेच असं 2-3 वेळा झालेलं आहे की स्त्रियांच्या म्हणजे बाथरूममधील जेंट्स लोक घुसलेले आहेत, त्याच्याविरुद्ध भरपूर हे झालेले आहे. पाण्याचे प्रॉब्लेम म्हणाल तर पाणी कसं आहे एकसारखं एक आहे, कधी नाही कधी नाही. दुसरी गोष्ट ही गटरं इथे आहेत, एवढी सर्वसामान्यांचे गटरे घाण सगळी रस्ते, आम्हाला एवढा त्याचा त्रास आहे. आम्ही भरपूर वेळेला त्यांना जाऊन सांगितलेलं आहे, पण तरीसुद्धा नाही इथे कोणी आलेलं नाही आहे किंवा त्याची काही सुधारणाच केलेली नाही. त्यासाठी आम्हाला जर आता आम्हाला नगरसेवक म्हणून जर पाहिजे असेल ना, तर आमच्यासाठी जो आम्हाला आमच्या हाकेला धावून येईल असा आम्हाला सातत्याने, तेही आमच्या ह्या एरियामध्ये जे व्यवस्था आहे अशा ह्याच्यामध्ये आम्हाला पाहिजे. ते तुम्ही दुसऱ्या एरियामध्ये राहणार, तुम्ही तुमचंच बघणार. इथले जे स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, महिला आहेत, मुलं बाळ आहेत, सर्व सर्व पार्किंगची समस्या आहे, नळांची समस्या आहे, गटरांची समस्या आहे, त्याच्या सर्वांचा आम्हाला त्रास होतोय. त्यासाठी जर आम्हाला पाहिजे पूर्ण या पूर्ण एरियाची पूर्ण सुधारणा म्हणून आम्हाला एक नवा चेहरा आता पाहिजे.
नगरसेवक आम्हाला ह्या ह्या गोष्टीसाठी हवा आहे की जसं यांनी मगाशी सांगितलं आपल्याला की दोन साईडचे दोन नगरसेवक मध्ये नेहमीप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यांनी सांगायचं हा वार्ड माझा नाही, त्यांच्याकडे गेले की त्यांनी सांगायचं हा वार्ड आमचा नाही. परंतु मतं देताना जसं यांनी सांगितलं की आम्ही 4 जणांना देतो, तसंच आम्ही हे मतदान शिवसेनेचे उमेदवार म्हणून माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या चेहऱ्याकडे बघून आम्ही त्यांना वैयक्तिकरित्या मतदान करत असतो. मग त्यांनीही आमचा मान सन्मान ठेवून आमच्या मूलभूत ज्या गरजा आहेत, पाणी, रस्ता आणि गटार, या सुविधा आम्ही त्यांच्याकडे मागण्या करत असतो. काही प्रमाणात त्यांनी कामं केलेली आहेत, आम्ही असं डायरेक्ट म्हणू शकत नाही की त्यांनी कामं केलेली नाहीत, कामं केलेली आहेत. त्यांच्या कामाला म्हणता येईल आपल्याला की त्यांनी नाही म्हणलं असं म्हणणं चुकीचं वाटेल मला तरी, काम केलेलं आहे. परंतु त्या कामाबरोबर जे जसं त्या काकांनी सांगितलं की त्यांनी जे फास्ट करायला पाहिजे ती कामं त्यांनी फास्ट केलेली नाहीत. जसे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब लोकांसाठी धावून जातात, त्यांच्याकडे कुठल्याही गोष्टीची समस्या गेल्यानंतर ते त्वरित त्याचं हे सोल्युशन करतात. परंतु तसेच आमचे नगरसेवक असावेत, जसे आमचे पूर्वीचे नगरसेवक होते सन्माननीय मदन कदम साहेब, जसं या सगळ्यांचं तुम्ही कोणालाही विचारलं, कुणाची बाईट घेतली तर तुम्हाला ते एकच वाक्य सांगतील की आमच्यासाठी 24 तास दरवाजा उघडा होता. आम्ही कधी रात्री अपरात्री जरी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना विचारलं की आम्हाला अशी अशी समस्या, त्या समस्याचं उत्तर हे विदिन 5 मिनिटांमध्ये आम्हाला मिळत होतं. पण आज आम्ही अनाथ आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे शिंदे साहेब आहेत, जसे ते अनाथाचे नाथ आहेत तसे ते आमचेही नाथ आहेत, परंतु आज आम्ही या ठिकाणी नगरसेवक यांच्यापासून आम्ही अनाथ आहे. माननीय महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की साहेब, जसं तुम्ही जी गंगा महाराष्ट्रामध्ये विकासाची वाहिली आहे तशीच आमच्या जुनागामध्ये वाहण्यासाठी आमची तुम्हाला एक विनंती आहे की आम्हाला एक आमचा स्थानिक नगरसेवक द्या, एवढीच आमची इच्छा आहे, जेणेकरून आम्ही आमची पूर्ण कामं त्यांच्याकडनं करून घेऊ शकतो. कामं होतात, तुमच्या निधीतून जी कामं होतात साहेब, ती कामं होतच आलेली आहेत, होत आहेत, परंतु आम्हाला आमच्या स्थानिक नगरसेवक असल्यानंतर आम्ही आमच्या हक्काने कामे करून घेऊ, एवढी आम्ही एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगायचं.
प्रभाग क्रमांक 16 मधून मी हे आहे, मतदार आहे. तर आमच्या मतदारसंघामध्ये आम्हाला स्थानिक नगरसेवक हवे आहेत आत्ताच्या लेवलला, कारण की जे स्थानिक नसल्यामुळे खूप लोकांची गैरसोय होते. आमचीच म्हणा खूपच गैरसोय होते. प्रत्येक लोकाला, प्रत्येकाला त्यांच्या ते स्थानिक नसल्यामुळे त्यांना जाऊन भेटणं खूप कठीण होतंय. ते त्यांच्या बंगल्यावर वाघबीळला राहतात आणि म्हणजे आत्ताच्या स्थानिक नगरसेवकां म्हणजे स्थानिक नगरसेवक नसल्यामुळे ते राहतात वाघबीळला. आणि आत्ता जर आणि स्थानिक नगरसेवक असता तर आपलं काही आमचं काम असलं की सांगायला गेलं तर आमचे आधीचे माजी नगरसेवक श्री मदन कदम साहेब ते जर जर होते तेव्हा जी आमची जी कामं व्हायची, जर सकाळी त्यांना भेटलं की मामा आमच्याकडे माझं असं काम आहे, माझं तसं काम आहे, कोणाचंही, माझं नाही कोणाचंही, मोठ्याचं असू दे छोट्याचं असू दे कोणाचंही असू दे, ते काम जर सकाळी सांगितलं तर ते संध्याकाळीपर्यंत होतं. आणि आता तसं होत नाहीये. साधं नगरसेवकाला भेटायचं म्हटलं तरी साधारण माणूस स्वतःचा पैसा खर्च करून त्याला जाऊन भेटायचं नगरसेवकाला, त्याच्याकडे तर एवढे पैसे असते तर तो त्याला जर स्थानिक असता तर स्थानिक माणसाला लगेच जाऊन भेटतो आणि आपली कामं पटकन होतात. त्याच्यामुळे हा आम्हाला खूप मोठा बदल हवा आहे.
नगरसेवक इथला पाहिजे.
नगरसेवक जो आम्हाला हवा आहे तो आम्हाला स्थानिकच हवा आहे. त्याच्यामुळे हा आम्हाला खूप मोठा बदल हवा आहे आमच्या एरियासाठी. कारण की पाण्याची लाईन म्हणा, जेव्हा ज्या काळी श्री मदन कदम साहेब जेव्हा नगरसेवक होते ना, तेव्हा जी पाण्याची लाईन जी झपाट्याने आमच्या प्रभागात जे काम झालेलं आहे ते मदन कदम साहेबांनीच केलेलं आहे.
नमस्ते बस.
तसं पण त्यांनी पण बाकीच्यांनी पण स्थानिक लेवलनी जर काम केलं असतं तर तेही झालं असतं, पण तसा कोणी प्रयत्न केलेला नाहीये. त्याच्यामुळे आम्हाला हा बदल हवा आहे, आम्हाला स्थानिकच नगरसेवक हवेत.
आणि करत आहे ना.
आणि जेवढे साहेब होते तेवढे काम करत होते ना, तेवढे आता कोणच म्हणजे नेते बिते कोण करतच नाही आणि बघायला सुद्धा इकडे कोणी येत नाही.
5 वर्षांनी
डायरेक्ट 5 वर्षांनी जेव्हा त्यांना इलेक्शन वाटतं ना तेव्हा येतात, तोपर्यंत कोण तर डोकवायलाच येत नाही, अजिबात कोण येत नाही. काय प्रॉब्लेम चाललाय काय हा असंच नाही, सगळ्या बायकांनी जमा व्हायचं, जायचं, मग तिथे सांगणार, मग ते किती दिवसांनी येणार, मग ते सगळं होणार, असं सगळं चालू येतं. म्हणून आम्हाला आमचं स्थानिकच पाहिजे नगरसेवक. म्हणजे कसं आहे, म्हणजे जायला नको यायला नको, आणि आमच्या एरियामध्ये आमचाच पाहिजे आम्हाला. जसे मामा एकनाथ हा मदन कदम साहेब करत होते तसंच पाहिजे आम्हाला, आमचाच माणूस पाहिजे आम्हाला इथे.
नाव घे ना.
सुविधा, पाण्याची सुविधा आहे, रोड, लाईट आणि बसची सोय बराबर नाही आहे.
संडास बाथरूम सुद्धा स्वच्छ होत नाही आहेत वेळच्या वेळेवरती. मेन म्हणजे आमचा स्थानिक नगरसेवक होता त्यावेळेला आमची भरपूर कामं होत होती. आता आम्हाला चार चार वेळेला राऊंड मारून बी आमची कामं होत नाही. तर आम्हाला स्थानिक नगरसेवक पाहिजे आणि स्थानिकच आम्हाला उमेदवार द्यावा, हीच आमची श्रेष्ठींकडे विनंती आहे.
कल्पना कुंडलिक वाघमोडे. आज मी इथं 18 वर्ष झाले या एरियात राहते. आम्हाला कुठल्या सोयीसुविधा मिळत नाही त्या. आम्हाला आता इथून थोडं चेंज पाहिजे, नगरसेवक नवीन पाहिजे. मग एवढं आमच्यासाठी करा.
नाव गीता विलास हंकारे. आम्ही जुन्या गावामध्ये राहतोय. आमचे पहिले स्थायिक नगरसेवक होते मदन कदम. त्यांनी पहिला पाण्याचा प्रॉब्लेम आमचा सोडवला. बाकी ज्या काही गोष्टी होत्या त्या सुद्धा सोडवल्या त्यांनी. आणि आता सध्या इथे नगरसेवक स्थायिक कोणीच नाहीये, आहे ते बाजूच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे आमची इथं गैरसोय होते सगळ्याच बाबतीमध्ये. लाईटीचं किती वेळा त्यांना सांगितलं तरी पण त्यांनी लाईटीचा काही बंदोबस्त केलाच नाही. शेवटी आमचा निवडणुकीमध्ये आम्हाला इथे स्थानिक नगरसेवक पाहिजे आणि त्याशिवाय जो काम करणारा पाहिजे आणखी व्यवस्थित.
उषा गुप्ता. आणि ते नगरसेवक आम्हाला नवीन पाहिजे. ते लोक कधी ऐकत नाही, आमचं काम नाही करत. नवीन पाहिजे. आणि आमचा इकडे बघा किती प्रॉब्लेम आहे, कोण ऐकत नाही.
ज्योती बालकृष्ण जाधव. आमच्या गल्लीमध्ये पाणी नाही येत, थोडं थोडंच येतं कधी कधी, सारखं जायचं असतं. परत लाईट पण आमच्या इथं नसते, गल्लीमध्ये लाईट नाही, साफसफाई पण करत नाहीत,
साफसफाई पण नाही आहे, कोण ऐकत पण नाही नगरसेवक. आम्हाला नवीन पाहिजे.
तुमच्या या ज्या समस्या होत्या आता जे तुम्ही सांगताय,
हा,
हा,
तुम्ही जे आता इकडचे जे नगरसेवक होते त्यांना तुम्ही जाऊन सांगितलं होतं का?
सांगितलेलं ना, सांगितलेलं.
2-3 वेळा सांगितलं आम्ही, ऐकत नाही कधी.
का काय त्यांनी काय रिप्लाय दिला, काय उत्तर काय दिलं?
तो म्हणतो करतोय करतोय, बाथरूम पण घाण राहतो, कधी ऐकत नाही. हा हा म्हणतो, कधी नाही.
बाथरूम मध्ये तर जायला पण होत नाही.
बदल काय हवाय तुम्हाला?
बदल काय म्हणजे बाथरूम मध्ये स्वच्छता पाहिजे.
स्वच्छ पाहिजे.
बायकांनी जाऊन कसं राहायचं तिथं, बसायचं कसं?
अजून नवीन नवीन नगरसेवक पाहिजे आम्हाला.
तिथं बापे लोक पण आतमध्ये घुसतात बाथरूम मध्ये.
लवकर बोलते, इथं काय व्यवस्थित काय होत नाही, तर कोण कोण कुणाचं ऐकत नाही. यावेळी जर चांगला नगरसेवक असला तर होऊ शकतो काहीतरी.
नमस्कार, माझं नाव जयश्री देसाई. ह्या वर्षाची 2026मध्ये आम्हाला ITI विभागातून नवीन चेहरा, म्हणजे आमच्यासाठी एनी टाईम कोणीही धावून येणारेसारखे आम्हाला नगरसेवक पाहिजे.
आमच्यासाठी खूप काही म्हणजे केलं पाहिजे त्यांनी. अशा खूप समस्या आहेत ITI सर्कलमध्ये की बाथरूम बोला, गटर साफ हे करणे, अशा काही गोष्टी होत नाही आहेत, त्या वेळच्या वेळ झाल्या पाहिजेत. अशासाठी आमच्यासाठी म्हणजे आमच्या सर्वांसाठी आम्हाला एक नगरसेवक म्हणून असं चांगली एनी टाईम कधीही धावून येण्यासारखे करावेत अशी आमची इच्छा आहे सर्वांची. आमच्या खूप काही समस्या आहेत, ते त्यांनी जाणून घेतल्या पाहिजेत आणि वेळेवर वेळच्या वेळी पूर्ण केल्या पाहिजेत असं मला वाटतं.
नेहा काटकर. आमच्या एरियामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आम्हाला 2 दिवस पाणी दिलं जातं आणि एक दिवस नाही. त्यामध्ये पण या 2-3 महिन्यामध्ये आम्हाला ते सुद्धा व्यवस्थित येत नाही. 3-3 दिवस पाणी येत नाही आणि आज चौथ्या दिवशी जरी पाणी आलं तर त्याला प्रेशर खूप कमी असतो, त्यामुळे टाक्यासुद्धा भरल्या जात नाहीत.
पहिल्या दिवशी तर पाणीच येत नाही, आलं तरी.
आणि बाथरूम इथली व्यवस्थित बांधलेले आहे, परंतु स्वच्छता राखली जात नाही. बाथरूममध्ये पाण्याची 24 तास सोय आहे, परंतु स्वच्छता अजिबात नाही.
वेद दळवी. आमच्या एरियामध्ये पाणी येत नाही. एक दिवस येते, एक दिवस नाही येत. कधी 2 दिवस सोडतायत, एक दिवस नाही सोडत.
कधी 4-4 दिवस पण नाही.
पाण्याची सोय नाही, 4-4 दिवस पाणी येत नाही. बाथरूमची सोय नाही. बाथरूम मध्ये कधी पाणी असते, कधी घाण असतात बाथरूम. हा हा, तेवढंच आम्हाला सरकारने.
साफ करायला बरोबर साफ करत कांताराम पोखरकर. तेच मी म्हणते का पाणी आम्हाला पहिलं पाहिजे. पाण्याशिवाय याच्यासारखं अजिबात 4-4 दिवस पाणी येत नाही. 4 दिवस जर पाणी नाही आलं तर काय करणार? इथं पाण्याशिवाय तर कामच नाही, कसलंच काम नाहीये. पण त्यांनी याच्यासारखी गटारा गुटारा, ह्या गटारांमध्ये पण लई घाण गुण, सगळं संडासांचं पाणी, सगळा वास इथं आजूबाजूला.
गटाराच्याच
हे झाकणं पडली पाहिजे याच्यावरती, सगळ्यावरती. मग आता काय करणार? त्याच्यासाठी सगळ्याची सोय पाहिजे. आम्ही 6 वर्ष झालं असं बोलतोय आपण, आता 10-15 वर्ष झालं पाणी नाही, तसंच पाणी येत आहे. 4-4 3-3 दिवस पाणीच नाही येत. काय करणार तेव्हा? कुठून कुठून पाणी आणायचं?
गटार सगळे ओपन आहेत.
नाला बांधून घेतलं, ज्याचं त्यांनी हे करतात, मधी सगळं मोकळंच आहे, मच्छर चावतंय पाठीवर, घाण सगळं टाकतात लोक.
घाण सगळी वाहून येते,
मोकळं आहे तर लोकांनी डबेचे डबे आणून टाकतात. इथं कचर कुंडी असून तरी पण तिथं टाकतात घाण.
काहीच नाही केलं.
त्याची सोय झाली पाहिजे.
जी कडुसकर यांची मागणी आहे, आम्हाला पाण्याची सोयी, संडास बाथरूमची सोयी, एक गटार कसली घाण ह्याच्यामध्ये ज्याने यावा त्याने घाण टाकावा, आजूबाजूवाले धंद्यावाले परत तुम्हीच असं तसं बोलणार, तेव्हा आम्हाला हे गटाराची सोयी, पाण्याची सोयी, बाथरूमची सोयी पाहिजे. शाहू बदलून पाहिजे.
माझं नाव लक्ष्मी आहे, लक्ष्मी जानू तुंबले. कारण मी सांगितलेलं 2-3 वेळा काय कचरा तुम्ही म्हणजे साफ करण्यासाठी या, पण ते आले नाही. किती दिवस झाला, आज 15-20 दिवस झाले. मी फोन करून पण सांगितलं, पण नाही यायला तयारच नाही. बोलतात काय आम्हाला तुम्ही कंप्लीट केली तरी पण बोलतात का तिकडे कंप्लीट करा, इकडे कंप्लीट करा, पण आम्ही केलेलं, पण तरी पण ते लोक येत नाही. कचरा वगैरे असं कचरावाले पण येतात, पण एक दिवस 2 दिवस येतात, पुन्हा तसंच कचरा तिथेच लोक सगळ्या कचरा टाकणारच ना, कुठं जाणार टाकायला कचरा?
कचरा आहे तुमच्या इथे.
हा.
नगरसेवकाकडे इकडच्या गेला होतात का आणि गेल्यानंतर तुम्हाला काय उत्तर मिळालं?
कारण ते बोलले का हा आम्ही सांगतो करून साफ करायला, पण ते आलेच नाही साफ करायला. किती वेळा सांगितलं पण ते येतच नाही.
माझं नाव विद्याशंकर खंडागळे आहे. मी इथे काही खूप वर्षापासून राहते, पण इथल्या परिसरामध्ये काही इम्प्रुव्हमेंटच होत नाही. आम्ही जे हे नाल्यामधला कचरा वगैरे दिसतो ना, तो प्रत्येक वेळी आम्ही स्वतः उतरून खाली म्हणजे नाला क्लीन करणं वगैरे आम्ही सगळं स्वतःच करतो. नगरसेवकांपर्यंत आम्ही जातो आणि ती लोक माणसं पाठवतात, पण स्वच्छता अभियानसाठी येतात लोक साफ करायला, पण ते इथपर्यंत येत नाही. ते बोलतात हा कॉन्ट्रॅक्ट आमचा नाही आहे, वरपर्यंत कोणी येतच नाही. लाद्या वगैरे पण बसवायचे कॉन्ट्रॅक्टदार माणसं आले ना, तर ते पण बोलतात की आम्हाला पुढचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला नाहीये. म्हणजे इथल्या परिसराचा काही इम्प्रुव्हमेंटच होत नाहीये. जे पण होतं खाली मैदानापर्यंत होतं, वरती हे कोणी येतच नाहीये. म्हणजे इथल्या पब्लिकला फक्त वोट मागण्यासाठी पब्लिक आहे, बाकी इम्प्रुव्हमेंट करायची वेळ आली तेव्हा इथे कोणी येतच नाही. आम्ही कित्येक वर्ष असंच राहतोय, कित्येक वर्ष आमच्या मुलांना डेंग्यू मलेरिया वगैरे सगळं होतं, हे सगळं आम्हीच झेलतो. परत कोणी नगरसेवक वरती फक्त वोटिंग पुरतं येतात, परत वरती आम्हाला कामं सुविधा वगैरे काहीच उपलब्ध होत नाहीत. हा जो ब्रिज आहे हे बनवायला जेव्हा आम्ही सांगितलेलं तो पण अपूर्ण बनवलेला आहे. इथून किती वेळा आमची मुलं पडलेत, त्यात किती हादसा झालाय, बाजूचाच रूम पडला तेव्हा त्यांच्या संगती पण किती हादसा झाला, पण तरी सुद्धा इथे काही इम्प्रुव्हमेंट होतच नाहीये. सेवकांनी जे कोणी आहे इथले उच्च अधिकारी त्यांनी आमचाही विचार करावा की आम्हीही ह्या परिसरामध्ये राहतोय आणि आमच्यासाठी काहीतरी करावं. इथे जी येणारी आता जी निवडणूक आहे ना, तर आम्ही वोट द्यायला तयार आहोत, पण जो नगरसेवक येणार ना त्यांनी आमची इथे इम्प्रुव्हमेंट सगळे आम्हाला जी सुविधा हवी, आमच्या मुलांना जी सुविधा हवी ती करायला हवी, एवढीच आमची इच्छा आहे.
परशुराम जाधव, रावते चाल. आम्ही इथले राहणारे रहिवासी आहेत. आम्हाला ह्या गटाराचा त्रास आहे. दोन गटारा फुल भावतात, किडे बाहेर पडतात. आम्ही याच्यात कसं राहायचं? हा, आता आम्ही सकाळी पण आम्ही जाऊन तक्रार नोंदवलेली आहे.
हं? परत आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आम्ही वयानुसार माणसं आहेत. मला एक हंडा पाणी काकावरून घेऊन यायला घरात होत नाही आहे. मग तर आमचा पाण्याचा सॉल्व करा तुम्ही. अपेक्षा आम्ही काही मागत नाही, फक्त आम्हाला पाणी आणि ही गटारा स्वच्छ व्हायला पाहिजे.
बदल तर हवा आहे. लाईटिंगचं वायरिंग इकडे तिकडे लोंबकळत आहेत. आमचे लहान मुलं बाळं खेळत आहेत, त्यांना कुठे शॉक लागेल किंवा काय होईल काय ते ते अडीअडचणीत त्रास होत आहे. म्हणून आम्हाला ते लाईट वायरिंगचं जरा ठीक करून घ्यायला पाहिजे.
आणि आमची गटारं सुद्धा वारंवार भरतात आहे.
हां.
आमची गटारं सुद्धा वारंवार भरतात आहे. आम्ही आमच्या स्वतःनी पैसे खर्च करून आम्ही माणसं आणून तिथे साफ करतो. तेव्हा आम्हाला फक्त चांगलं व्यवस्थित झालं पाहिजे. आम्हाला असा नगरसेवक पाहिजे की तो आमची कामं पूर्ण करून देईल.